Ahilyanagar महानगरपालिका निवडणुकीचा रणसंग्राम आता अंतिम टप्प्यात पोहोचला असून उपनगर केडगावमधील राजकीय वातावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांच्या आवाहनाने चांगलंच तापलंय. महायुतीमधील भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांनी प्रभाग सोळा आणि सतरामध्ये आपली संपूर्ण ताकद पणाला लावली असून पंधरा जानेवारी रोजी होणाऱ्या मतदानासाठी सज्ज झालेत. केडगावच्या विकासासाठी युतीने राष्ट्रवादी आणि भाजपच्या दिग्गज उमेदवारांचे तगडे पॅनल मैदानात उतरवलं. मयूर कन्हैयालाल बांगरे राष्ट्रवादी काँग्रेस अ गटातून, अश्विनी सुमित लोंढे राष्ट्रवादी काँग्रेस ब गटातून, कमल जालिंदर कोतकर भारतीय जनता पार्टी क गटातून, मनोज शंकर कोतकर भारतीय जनता पार्टी ड गटातून प्रभाग सतरामधून निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यात. मंत्री पंकजाताई मुंडे यांनी भाजप राष्ट्रवादी युतीच्या या उमेदवारांना पाठिंबा दर्शवत मतदारांना जाहीर आवाहन केलं. सर्वांगीण विकासासाठी आणि युतीचे हात बळकट करण्यासाठी मयूर बांगरे, अश्विनी लोंढे, कमल कोतकर आणि मनोज कोतकर या सक्षम उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्या. पंधरा जानेवारी रोजी दोन घड्याळ आणि दोन कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून मतदान करण्याचं आवाहन मंत्री पंकजाताई मुंडे यांनी केलं. मंत्री पंकजाताई मुंडे यांच्या आवाहनानंतर प्रभाग सतरामध्ये भाजप राष्ट्रवादी युतीच्या कार्यकर्त्यांमध्ये नवा उत्साह संचारला.
नमस्कार, मी पंकजा गोपीनाथ मुंडे अहिल्यानगर येथे भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीच्या युतीच्या प्रचारार्थ आलेली आहे. प्रभाग क्रमांक सोळा आणि सतरा येथील उमेदवार माझ्या समवेत आहेत. या उमेदवारांना येणाऱ्या पंधरा तारखेला दोन घड्याळ आणि दोन कमळ असं दाबून प्रचंड मताने विजयी करा. हे बेटर आहे.
यावेळी भाजप राष्ट्रवादी कार्यकर्ते, तरुण युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी शुभम पाचारणे, अहिल्यानगर.
दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच जे एस एस गुरुकुल. प्लेग्रुप ते इयत्ता आठवी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त वीस ते पंचवीस विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus. Pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क शून्य दोनशे एक्केचाळीस दोनशे एक्केचाळीस सात हजार सात, चौऱ्याण्णव शून्य तीन अठ्ठ्याण्णव सात हजार सात आणि त्र्याण्णव एकाहत्तर अडोतीस आठ हजार सात.